आम्ही आज या ठिकाणी बनवडीमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं सैदापूर जिल्हा परिषद गटातील उमेदवार अनिकेत साळुंके आणि जिल्हा परिषद गणा पंचायत समिती गणातील प्राजक्ता कांबळे यांचा बनवडीमध्ये प्रचार दौरा हाऊस हाऊस चालू आहे. बनवडीमध्ये सकाळपासून आम्ही प्रचार दौरा करत असताना आम्हाला लोकांचा प्रतिसाद प्रदंड मिळत आहे. आमच्या गावातील दुसरे दोन उमेदवार आहेत, पण एका उमेदवाराचा संपर्क नाही आणि एक उमेदवार आहे तो उपद्रवी आहे. भाजपचा जो उमेदवार आहे तर म्हणजे त्यांच्या नेते मंडळी किंवा भाजपच्या वरिष्ठ मंडळी विचार करायला पाहिजे होता की तीन अपत्य असणाऱ्या उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे आणि अशी उमेदवारी दिलेली असताना विरोधातल्या अपक्ष उमेदवारांनी त्याला हरकत घेतलेली असताना त्याला सुद्धा न्याय मिळालेला नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आणि हायकोर्टामध्ये दाद मागितलेली असतात तर सुद्धा त्या उमेदवाराला दाद मिळालेली नाही आणि ओरिजिनल हयात असणारे तिन्ही अपत्य असताना सुद्धा हा उमेदवार निवडणुकीसाठी उभा राहिलेला आहे. खरं म्हणजे हे राजकारण हे व्यवसाय करण्यासाठी आणि राजकारण करण्याचा निर्णय घेतलेला आहे धोरण त्यांचा. त्यामुळे आमच्या गावातील विशेषतः सर्व महिला भगिनी पेटून उठलेल्या आहेत. तीन अपत्य असताना सुद्धा हे उमेदवारी मागतायत आणि उमेदवार म्हणून मतं मागतायत. त्यांना मतं मागण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्यामुळे बरेचसे लोक आम्हाला या प्रचाराच्या दरम्यान व्यक्त होत आहेत. चांगली उमेदवारी आहे आणि आम्ही तुमच्या पाठीशी राहू आणि बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी दोन्ही उमेदवारांना आम्ही भरभरून मतदान करू. आज आम्ही महिला भगिनी सुद्धा आमच्या या प्रचारामध्ये सहभागी होत्या आणि महिला भगिनीचा सुद्धा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. जे पहिले उमेदवार होते त्यांनी ज्या गावामध्ये काय सोयी सुविधा केल्या असतील किंवा त्यांच्या माध्यमातून काही लोकांना त्रास झालेला आहे, त्यामुळे लोकांनी या आमच्या बाळासाहेब पाटलांच्या जे उमेदवार आहेत त्यांना भरभरून पाठिंबा देण्याचं निश्चित केलं नाही. येत्या निवडणुकीमध्ये बनवडीमधून आमच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतदान देण्याचा आमच्या सर्व बनवडीतील मतदार ग्रामस्थांनी निश्चय केलेला आहे आणि निश्चितपणानं आमचे हे दोन्ही उमेदवार या निवडणुकीमध्ये बहुमताने विजयी होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमचे सर्व तरुण, ज्येष्ठ, महिला भगिनी सर्वजण या मतदान प्रक्रियेमध्ये सह सहभागी आहेत. खरं म्हणजे ग्रामस्थांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आहे. गावामधून जास्तीत जास्त मतदान त्या गावातील उमेदवाराच्या विरोधात कसं जाईल यासाठी विशेष सर्वजण प्रयत्न करत आहेत आणि या प्रयत्नाला निश्चितपणाने यश मिळेल. आमचे दोन्ही उमेदवार बहुमताने विजयी होतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. वाद.